नमस्कार मंडळी, मायबोली मराठी News या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. मधुमेहामध्ये रक्तातील साखर नियंत्रणात ठेवणं हे अत्यंत महत्त्वाचं असतं. जर रक्तातील साखरेवरती नियंत्रण ठेवलं नाही तर अनेक गंभीर समस्या उद्भवू शकतात. आज आपण एका अशा घरगुती उपायाबद्दल आणि एका महत्त्वपूर्ण घटकाबद्दल जाणून घेणार आहोत ज्याच्या सेवनाने तुम्ही तुमची साखर अतिशय चांगल्या प्रकारे नियंत्रित करू शकता. विशेष म्हणजे हे कोणतेही औषध किंवा मग सप्लिमेंट नाही आहे. हा पदार्थ तुमच्या घरामध्ये, तुमच्या स्वयंपाकघरातच तुम्हाला उपलब्ध होणार आहे आणि रोज फक्त 1 चमचा जरी याचं सेवन केलं तरी तुमच्या रक्तातील साखरेची पातळी नियंत्रणामध्ये राहण्यास मदत होणार आहे. प्रसिद्ध मधुमेह तज्ज्ञ आणि fitness nutrition specialist doctor Deshmukh यांनी या विषयावरती अत्यंत महत्त्वाची माहिती दिली आहे. ते सांगतात की मधुमेह हा एक सायलेंट किलर आहे. मधुमेहाच्या रुग्णांना अनेक वर्षे औषधे घ्यावी लागतात, त्यानंतर इन्सुलिन सुरू होतं आणि हळूहळू काही ना काही गंभीर समस्या सुरू होतात. यामध्ये किडनी, हृदय आणि यकृताचे आजार तसेच पचनसंस्थेशी संबंधित समस्या सर्वात सामान्य आहेत. त्यामुळे रक्तातील साखर नियंत्रणात न ठेवल्यास भविष्यामध्ये गंभीर समस्या होणं निश्चित आहे. डॉक्टरांच्या मते एका सोप्या उपायाबद्दल ते असं सांगतात की ज्यामुळे साखरेवर सहज नियंत्रण मिळवता येतं. अनेकांना उत्सुकता लागलीच असेल की हा नेमका कोणता पदार्थ आहे, तर अधिक वेळ न घालवता डॉक्टर देशमुख सांगतात की तो पदार्थ आहे तूप. हो, तूप, ते म्हणजे साजूक तूप. जर तुम्ही रोजच्या आहारामध्ये साजूक तुपाचा योग्य वापर कराल तर तुमच्या लक्षात येईल की तुमची साखर नेहमी नियंत्रणात राहील. या माहितीमध्ये पुढे जाण्यापूर्वी एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे, या माहितीला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर नक्की करा. तसेच जर तुम्ही मायबोली मराठी News या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून अशा महत्त्वपूर्ण माहितीचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवरती मिळेल. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केल्याबद्दल सर्वांचं मनपूर्वक आभारसुद्धा आहे. डॉक्टर देशमुख यांच्याकडून जाणून घेऊया की तुपाचे नेमके काय फायदे आहेत आणि मधुमेहाच्या रुग्णांनी तूप का खाल्लं पाहिजे. हे तुपाचे असे 7 फायदे सांगतात ज्यामुळे तुमची साखर नेहमीच नियंत्रणामध्ये राहते. पहिली गोष्ट म्हणजे कमी ग्लायसेमिक इंडेक्स. ज्या पदार्थांचा ग्लायसेमिक इंडेक्स जास्त असतो ते रक्तातील साखर वेगाने वाढवतात. अनेकदा ग्लायसेमिक इंडेक्स जास्त असल्याने ग्लायसेमिक लोडसुद्धा वाढतो. त्यामुळे नेहमी कमी ग्लायसेमिक इंडेक्स असलेले पदार्थ खावेत. डॉक्टर असं स्पष्ट करतात की तुपाचा ग्लायसेमिक इंडेक्स खूप कमी असतो. जेव्हा तुम्ही तुपाचं सेवन करता तेव्हा तुमची रक्तातील साखर अचानक वाढत नाही, म्हणजे शुगर स्पाईक होत नाही आणि इन्सुलिनची पातळीही नियंत्रणात राहते. 2023मध्ये झालेल्या एका अभ्यासामध्ये असं दिसून आलं आहे की तुपासोबत शिजवलेला भात खाल्ल्याने रक्तातील साखरेची पातळी वाढत नाही. यावरून हे सिद्ध होतं की जेव्हा तुम्ही पोळी किंवा भातामध्ये तूप घालता तेव्हा ते त्या पदार्थांचा ग्लायसेमिक लोड कमी करण्यास मदत करते आणि जेव्हा जेवणाचा ग्लायसेमिक लोड कमी होतो तेव्हा तुमची साखर नियंत्रणात राहते.
दुसरी गोष्ट आहे हेल्दी फॅट्सचा स्रोत. तुपामध्ये मोनो अनसॅच्युरेटेड आणि सॅच्युरेटेड फॅटी ॲसिडसारखे हृदयासाठी आरोग्यासाठी फॅट्स असतात. अनेक लोक बाहेरचे पदार्थ खाऊन शरीरासाठी हानिकारक असलेले ट्रान्सफॅट जसे की हायड्रोजनेटेड वनस्पती तेल सेवन करतात. डॉक्टर देशमुख यांच्या मते जर ट्रान्सफॅटच्या जागी तुपात असलेले हेल्दी फॅट्स आहारामध्ये समाविष्ट केले तर शरीरातील इन्सुलिन सेन्सिटिव्हिटी वाढते. जेव्हा इन्सुलिन सेन्सिटिव्हिटी वाढते तेव्हा साखर नियंत्रणात राहते. मधुमेह होण्याचं मुख्य कारण इन्सुलिन रेझिस्टन्स असतं. मधुमेह रिव्हर्स करण्यासाठी किंवा नियंत्रणात ठेवण्यासाठी शरीराला इन्सुलिन सेन्सिटिव्ह बनवणं गरजेचं असतं आणि संशोधनामध्ये असं दिसून आलं आहे की तूप खाल्ल्याने शरीर इन्सुलिन सेन्सिटिव्ह बनवतं. तिसरी गोष्ट आहे जीवनसत्वे आणि अँटीऑक्सिडंट्सने परिपूर्ण. तुपामध्ये ए, डी, ई आणि के ही जीवनसत्व भरपूर प्रमाणात आढळतात. तसंच आहारामध्ये फॅट्स असणं आवश्यक आहे, कारण त्याशिवाय या जीवनसत्वांचे शरीरात शोषण व्यवस्थित होत नाही. तूप खाल्ल्याने ही जीवनसत्व तर मिळतातच, शिवाय त्यातील हेल्दी फॅट्समुळे ती शरीरामध्ये चांगल्या प्रकारे शोषलीही जातात. जीवनसत्वांच्या कमतरतेमुळे थकवा, डोकेदुखी, अशक्तपणा यांसारख्या समस्या उद्भवतात. तुपामध्ये अँटीऑक्सिडंट्ससुद्धा आढळतात. त्यामुळे तुपातील जीवनसत्व आणि अँटीऑक्सिडंट्स शरीरातील सूज आणि ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस कमी करण्यास मदत करतात. जोपर्यंत शरीरातील सूज आणि ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस कमी होत नाही तोपर्यंत तुम्ही साखर नियंत्रणात ठेवूच शकत नाही. चौथी गोष्ट आहे शून्य कर्बोदके. जर तुम्हाला मधुमेह रिव्हर्स करायचा असेल किंवा साखर नियंत्रणात ठेवायची असेल तर कर्बोदके म्हणजेच कार्बोहायड्रेट्स कमी करण्याशिवाय दुसरा कोणताही पर्याय नाही. तुपामध्ये कर्बोदके अजिबात नसतात, शून्य असतात. त्यामुळे ते रक्तातील साखरेवर किंवा इन्सुलिनच्या पातळीवर कोणताही नकारात्मक परिणाम करत नाही. डॉक्टर देशमुख यांच्यानुसार मधुमेह रिव्हर्स करण्यासाठी एका विशिष्ट डाएटचे पालन करणं आवश्यक आहे. यात तुमच्या एकूण दैनंदिन गरजेच्या 26% किंवा त्याहून कमी कॅलरीज कर्बोदकांमधून, 1.5 ते 2 ग्रॅम प्रति किलो वजनानुसार प्रोटीनमधून आणि उरलेल्या कॅलरीज हेल्दी फॅट्समधून घ्यायच्या असतात. तूप हे हेल्दी फॅट्स मिळवण्यासाठी एक उत्तम पर्याय आहे. पाचवी गोष्ट आहे लिनोलिक ॲसिडचा उत्तम स्रोत. तुपामध्ये लिनोलिक ॲसिड नावाचं एक प्रकारचं ओमेगा-3 फॅटी ॲसिड चांगल्या प्रमाणामध्ये आढळतं. ओमेगा-3 फॅटी ॲसिड हृदयाच्या आरोग्यासाठी आणि शरीरातील सूज कमी करण्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. मधुमेहाच्या अनेक रुग्णांना हृदयाशी संबंधित समस्या होऊ शकतात, त्या टाळण्यासाठी तुपाचा वापर मदत करू शकतो. सहावी गोष्ट आहे ब्युटिरिक ॲसिडचा खजिना. तुपामध्ये ब्युटिरिक ॲसिड नावाचे शॉर्ट चेन फॅटी ॲसिड असतं. ब्युटिरिक ॲसिडचे अनेक फायदे आहेत, जसं की शरीरातील सूज कमी करतं आणि पचनसंस्था सुधारतं. जेव्हा तुम्ही तूप खाता तेव्हा शरीरातील सूज कमी होते आणि सूज कमी झाल्यास रक्तातील साखर देखील निश्चितपणे कमी होते. सातवी गोष्ट आहे पचनशक्ती सुधारते. बहुतेक मधुमेही रुग्णांना बद्धकोष्ठता किंवा पचनाच्या समस्या जाणवतात. तुपाच्या सेवनाने पोटातील पाचक रसांचे आणि एन्झाईम्सचे स्रवण वाढतं, ज्यामुळे अन्न पचायला सोपं जातं. चांगल्या पचनशक्तीमुळे एकूण आरोग्य सुधारतं. आता पाहूया डॉक्टर देशमुख यांनी सांगितल्याप्रमाणे तुपाचं सेवन नक्की कसं आणि किती करावं. हे सर्व फायदे जाणून घेतल्यानंतर तुपाचं सेवन कसं आणि किती प्रमाणामध्ये करावं हे जाणून घेणंसुद्धा महत्त्वाचं आहे. डॉक्टरांच्या शिफारशीनुसार दिवसभरामध्ये 3 ते 4 चमचे साजूक तुपाचं सेवन करता येतं. ते कमीत कमी 2 चमचे तरी आहारामध्ये नक्की समाविष्ट करण्याचा सल्ला देतात. पाहूयात वापरण्याचे काही सोपे मार्ग. तुम्ही तुमच्या बुलेटप्रूफ कॉफीमध्ये 1 ते 2 चमचे तूप घालून वापरू शकता. जेव्हा तुम्ही पोळी खाता तेव्हा त्यावर तूप लावून खाऊ शकता. भात खायचा असेल तर भातावरती तूप घालून तुम्ही खाऊ शकता. तुमचा रोजचा स्वयंपाक तुम्ही तुपामध्येच बनवू शकता. जेव्हा तुम्ही योग्य प्रकारे तुपाचा वापर कराल तेव्हा तुम्ही तुमच्या साखरेला चांगल्या प्रकारे नियंत्रणात ठेवू शकाल. तूप तुमच्या घरातच उपलब्ध आहे आणि त्याचा वापर करणं सोपंसुद्धा आहे. दुर्दैवाने अनेक लोकांनी तूप खाणं सोडून दिलं आहे, पण डॉक्टर देशमुख आग्रहाने सांगतात की तूप खाणं पुन्हा सुरू करा. तुमच्या साखरेवर नियंत्रण ठेवण्यासाठी हा एक अतिशय उत्तम पदार्थ आहे. ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. आशा आहेत या माहितीतून तुम्हाला की नक्कीच काहीतरी नवीन शिकायला मिळाले असेल. निरोगी रहा, आनंदी रहा आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहिल्याबद्दल सर्वांची मी खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.